नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. तर का नाही, आज खूप भांडणं झालेत आणि आज गायूला घरात ठेवणार नाही, कारण मी खवळते वाटतं, मी रागवते, मी मारते, सगळं अत्याचार. बघा त्याचं तोंडाचं, ती काय खाल्लंय, च्यवनप्राश आणि क्रीम बिस्किट. बघू बघू, लाजते कशी बघा. तर हिला का नाही आज घरात ठेवायचं नाही. दिखा दे एक बार फेस. आज घराच्या बाहेर काढणार आहे. जाऊ द्या. पप्पांना सांगितलंय, जिथं तुम्हाला जायचंय तिथं तिला घेऊन जायचं. बघा, दिखा दिखा ना सीधा. हे बघा, सीधा सीधा. अभी नाही नाही, अभी पप्पा आता तिला आंघोळ घालते. मी सांगितलंय, मग ती उठल्या उठल्या चाड्या करती. आणि ये देखो, देखा, रुक ना, हात निकालो. कशी झाकते बघा. सीधा करो. असे हे बघा बघा, हिला का नाही आज लय चाड्या केलेत. बघितलं का? हसती माझ्यावर बघा. तर मी आज सांगितलंय, सगळी म्हणती म्हणजे पप्पांना बाहेर जायचं आहे, तर पप्पांना काय म्हणती की मैं आऊंगी पप्पा, मम्मी बहुत डांटते. पप्पा काय म्हणले, मला उशीर लागल, मी येत नाही. मग तिला कळालं का शब्द? तर म्हणती, पप्पा, अभी घर में मैं भी नहीं रहूंगी, आप जा रहे हो, मुझे मम्मा बहुत डांटती है, बहुत मारती है, तो मैं आपके साथ आऊंगी. तर एवढे ड्रामेबाज आहे ना, एवढी ड्रामेबाज. तुमच्या मुलीला तुम्ही घेऊन जावा, घरात ठेवायचं नाही तिला, घेऊन जावा. तर जाना अभी पप्पा के साथ ही तुम, ठीक है, जाओ. तब जाएगी अभी. बघा कशी पकडते. तर जाईल बरं का गायू, कुठं जाणार आहे हे नक्की बघा. आणि गायू हिंदी का बोलते?
झूले पे खेल रही थी.
झुले पे खेलने चालली ती का? काय करते हे व्हिडिओ मध्ये?
टोपी पहन रही थी.
टोपी पेनली ती, सगळी पेनली ती. आता तर काय, काय? हसतोय कसलं, लाजत लाजत. हं? हं? कितना प्यारी झाली. ऐका, ती ती करते, ती लय ड्रामेबाज आहे. मम्मीने मारती है क्या?
हाँ.
डांटती है क्या?
हाँ.
बघितलं का, किती आगाऊ आहे, किती आगाऊ. ठीक है, तू ऐसे बोल रही ना.
प्यार करती है ना, प्यार.
नहीं नहीं, तू चली जा अभी, मेरे पास मत ले तू, तू बहुत गंदी हो गई चा. बघितलं का? मी पाठवणार आहे, माझ्यापाशी नको आहे ते जे पप्पा सोडत. बघितलं का तोंड तोंडा. इसको भेज देती हूँ, ठीक है. तर खूप ताईंचं म्हणणं आहे की गायू हिंदी का बोलते? तर ताई, नवीन बघत असाल आपल्या मावशी ताईनी तुम्ही आपला चॅनल, तर मागचे व्हिडिओ बघा, म्हणजे संपूर्ण माहिती भेटलेली दिलेली आहे आणि त्यात तुम्हाला माहिती मिळेल की गायू हिंदी का बोलते. हिंदी खूप गरजेचं आहे त्यांना. इकडे शाळेत हिंदी आणि इंग्लिशच आहे, त्यामुळे हिंदीच बोलते. तिकडं मॅक्झिमम फौजी, सर्व मुलं फौजमध्ये असतील, त्यांची मुलं सगळी हिंदीच बोलतात. आणि मराठी शिकव.
मम्मा.
मराठी कळतं त्याला, कुठलीही लँग्वेज इंग्लिशमध्ये बोला, मराठी हा.
उधर बहुत
भोजो, भोजो मतलब काय माहितीये का? हाजमोला. भोजो सब फिनिश कर दिया भोजो.
वो देखो.
हाय, तिथं बघा, फ्रीजवर भोजोला उघडं केलंय. ती बघा, ढक्कन पण काढून टाकलंय भोजोला. हाजमोलीची बोटल दिसली का? तर चला, व्हिडिओ बघून घ्या आणि मी पाठवते. चल जा, तुम बहुत मेरे को बदतमीजी से बात किए, अभी मैं जा रही हूँ. तर चला, बघून घ्या व्हिडिओ त्याला.
मम्मी मुझे
प्यार नहीं करती तुम मेरे को? अभी झगड़ा किया था, तुम मेरे से ज्यादा प्यार नहीं करते.
झगड़ा नहीं करूंगी मैं.
तुम बोली थी अभी मम्मी मारती है कल के आते नहीं. <laughs> चला, कुठे जाणार आहे? पप्पा अभी नहलाएंगे, जाओ पप्पा के पास जाओ नहाने के लिए. बाय कर दो, बाय कर दो, नहा के अगले बघितलं का?
बाय.
जा जा ना. तुम्हाला आंघोळ करून तयार होऊन भेटल. ती कुठे चाललोय आता? नाही ठेवणार घरात मी. मारते ना मी तर घेऊन जायचं. माझं तोंड कशाला पकडलंय? हा, जाओ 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 जाओ. कितना प्यार करते हैं सच. जा, बघितलं का लोक? हा, जाओ पप्पा से ना नलवाय पट. बघा, उठो उठो, पापा के पास जाओ ना, नहलाएंगे. पापा वॉशरूम में पाणी नेले, दुसरं बकेट लावलंय. जा ना पप्पा के पास.
नहीं जाऊंगी उनके पास.
बघितलं का? आता नाही म्हणते. मी तुला घराच्या बाहेर काढते, त्यांच्यावर निघून जा म्हटलं की. चला आणि व्हिडिओ बघा, ठीक आहे. गायूचे ड्रामे नको मला बघायला आता. तर हा बघितला ना व्हिडिओ? तर वाजलेत किती तुम्हाला दाखवते. आता वाजलेत 11:30, 11 वाजून, 10 वाजून, 11:30 म्हणते, सॉरी, 10 वाजून 24 मिनटं बरोबर झालेले आहेत. तर पिलू झाडू लावते. आत्ताशी आमचं डिनर झालेलं आहे. किशा, किशा येते. तर गायू फिरून आली, पप्पांसोबत गेले होते. गायू खूप दमवते. सोनू बसलाय. सोनू, हाय करो.
मैं झूले पे.
हा, सोनू ना का नाही व्हिडिओ बनवलेला, भावनाताईंना खूप आवडलं. क्लिअर आहे. मासीने तेरे लिए ड्रेसेस दिया है बहुत सारा. बोला अच्छा है. केस कटिंग करायचा म्हटलं की म्हणतो, मम्मी मेरा पेपर है, मैं नहीं जा रहा. तर आम्ही टायटॅनिक मूवी बघतोय. हे सोनू बता दे. तर मी ब्लाऊज शिवलाय खूप वेगळा, तुम्हाला सांगते. हा, टायटॅनिक ना, टायटॅनिक आहे ना, टेनिक, हा टायटॅनिक. तर तो पिक्चर बघतोय आम्ही. सर पिलू. तर ही सर्वजण आणि चला, काय नाही, फिरून आले सोनू पिलू. आणि गायूचं बघितलं का नाही? फिरून आले पप्पांसोबत जाऊन. गायू एवढं झुला बिला खेळून आज मजा करून आले. कॅप बी घालून आहे ना कॅप. आता चोट्या किती वेळा सोडले, सोडले फिरसे. हा, हे बघा. ए हे हे. तर चला, आता काय नाही, कामं चालले आहेत. पिलू करते, तिकडं पण चाललेले आहेत मशनीची पण कामं माझी शिलाईची. आणि आता वाजले 10:30 म्हणून समजा. आणि गायू बघा, स्वतःची चाडी म्हटलं की किती तिला ही होतं, सांगू नको. माझं तोंड दाबते माझं, आहे नाही. तर चला, हिंदी बोलण्याचा खूप म्हणजे खूप प्रश्न या लागलेत. नक्की सर्वांना अजून समजून सांगते. तर चला, काळजी घ्या. रात्रीचे वेळ आहे, 10:30 वाजले, झोपले असतेली आता. सकाळी हा व्हिडिओ पाहाय कुणी तर डाग डाग झाले ना.
तर आता चेहऱ्याकडे पण हे देईना मी, कारण टाईमच नाही माझ्याकडे. शिलाई वगैरे, घरातली कामं, गायूचा अभ्यास. तर गायू खूप ट्रेंड झाली पप्पांचे अभ्यास करून करून तर खूप म्हणजे खूप हुशार झाली. आणि चला, आता शिलाईवर बसली गायू. आता काय लेक शिवती माझी, दुसरी लेक कामं करती. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट. चलो, गुड नाईट करो.
गुड नाइट सबको, बाय.
ए किशोर, good night, have a sweet dream बोलो.
Good night, bye.
Have a sweet dream.
Have a sweet dream.
हा, पिल्लू तिथं आहे, तर काळजी घ्या. चला, धन्यवाद.